सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे परगावी जाताना किंवा उकाड्यामुळे घराबाहेर झोपताना घरातील किमती वस्तू किंवा दागिने घरामध्ये न ठेवता राष्ट्रीयकृत बँकेच्या लॉकरमध्ये ठेवावेत, असं आवाहन नातेपुते पोलिसांच्या वतीने सर्वसामान्य नागरिकांना आज करण्यात आलंय. सध्या नातेपुते व परिसरामध्ये घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ होत असून पोलीस आता सतर्क झालेत. त्यांनी नागरिकांना आवाहन केलंय.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र बबन परजणे, प्रभारी नातेपुते पोलीस ठाणे. नातेपुते पोलीस ठाणे हद्दीतील सर्व ग्रामस्थांना नातेपुते पोलीस ठाणेमार्फत आव्हान करण्यात येत आहे की सध्या तीव्र उन्हाचे दिवस आहेत, त्यामुळे उकाडा वाढलेला आहे. काही वेळा लाईट जात येत असते, त्यामुळे रात्रीच्या वेळी गावातील वाडी वस्तीवरील ग्रामस्थ हे घराच्या टेरेसवर किंवा घराच्या पटांगणात झोपतात. त्याचाच फायदा काही समाजकंटक चोर उठवतात व आपले बंद घर फोडून घरात ठेवलेले कपाटातील किंवा पेटीतील किमती ऐवज सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम काही मिनिटात चोरी करून घेऊन जात आहेत. आपण घरात झोपत नसल्याने सदरची बाब आपल्याला सकाळीच माहीत पडत आहे. चोरी होऊ नये म्हणून नातेपुते पोलीस ठाणेमार्फत गस्त वाढवलेली आहे. गावात पोलीस पाटील, ग्राम सुरक्षा दल यांचीही गस्त वाढवण्यात आलेली आहे. तसेच आपत्कालीन उपयोगाची ग्राम सुरक्षा यंत्रणा याचाही वापर करण्यात येत आहे. तरीही सर्व ग्रामस्थांना पुनश्च एकदा सूचित करण्यात येत आहे की आपले किमती ऐवज जसे की सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम घरात न ठेवता कुठल्याही राष्ट्रीयकृत बँकेच्या लॉकरमध्ये किंवा इतरत्र सुरक्षित ठिकाणी ठेवणे आवश्यक आहे. तसेच आपल्या गावामध्ये किंवा परिसरामध्ये कुणी व्यक्ती संशयित हालचाल आढळून आल्यास पोलिसांना माहिती देण्यासाठी एकशे बारा हेल्पलाईन नंबर किंवा नातेपुते पोलीस ठाणेमध्ये तात्काळ संपर्क साधावा. धन्यवाद.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.